नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, केदारनाथाच्या नावानं चांग भलं. नियमित कुलस्वामीला जाणं किंवा वाऱ्या करणं हा आपला नित्यक्रम असतो, पण काही काही गोष्टी आपल्या निदर्शनात येतात आणि त्याबद्दल माहितीही नसते आणि उत्सुकता असते. पण आजकालच्या धकाधकीच्या जीवनात ह्या गोष्टीची माहिती आपल्याला गोळा करणं किंवा सांगणं हे आपण त्या ओघात विसरून जातो आणि पुन्हा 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 तो प्रश्न प्रश्न पडतो. आणि असाच एक प्रश्न होता की सासनकाठी माझ्यासमोर आली आणि सासनकाठीविषयी मला थोडीशी उत्सुकता वाटली आणि ती माहिती देण्याचा मी एक प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सासनकाठी म्हणजे काय हे आपल्याला सगळं माहिती होईल.
आज आपली शेवटची ज्योतिबाची वारी आहे, जी सहावी वारी आहे. आपण कार्तिकपासून सुरुवात करतो आणि चैत्र पौर्णिमेच्या दरम्यान ती संपवतो. त्याप्रकारे मी तुम्हाला प्रत्येक वारीला माझ्याबरोबर घेऊन जाण्याचा किंवा दर्शन देण्याचा ज्योतिबाचा प्रयत्न केला आणि दर्शन बाहेर घेऊन आल्यानंतर आम्हाला शा सासनकाठी दिसली. तर सासनकाठीची माहिती मी देण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तो तुम्हाला आवडतोय का ते बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा.
सासनकाठी म्हणजे काय? चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपापल्या घराण्याचा नवीन निशाण उभे करायचे. जी प्रथा परंपरा आहे त्याला सासनकाठी किंवा शासनकाठी उभी करणे असे म्हटले जातं. या निशाणकाठीलाच मराठा इतिहास काळात ज्याला जरी पटका म्हटलं जायचं. हे काळानुसार बदलतं रूप आहे. साधारणतः चाळीस पन्नास फुटापर्यंत उंचीचा कळक जरीच्या पटक्याने लपेटून त्यावर आपल्या कुलगादी आणि कुलनिशांच्या रंगाप्रमाणे त्या काठीच्या वरच्या टोकाकडे एक शेपटी असलेले निशाण लावलं जातं. त्यालाच फरारा म्हटलं जातं. शासनकाठीचा दुसरा एक अर्थ मा माझ्या वाचनात आला आणि तो म्हणजे शासन म्हणजे राज्य होय आणि राज्याचं प्रतीक किंवा ओळख म्हणजेच सासनकाठ्या होय. यालाच सासणे असेही म्हणतो. सासनकाठीमध्ये प्रामुख्यानं काय असतं ते आता आपण पाहणार आहोत. तर या सासनकाठीत सासनकाठीचा पहिला मान असतो तो पाडळी या गावचा. पाडळी गावचा दरारा, त्याला शेकडो वर्षाची परंपरा, एकमेकांच्या शिरा फड फडकत राहील फरारा, होऊन मानाचा तुरा उधळू गुलाल सगळा, आनंदाने पार पाडू ही यात्रा.
चैत्राची चाहूल लागताच गावोगावी यात्रा जत्रांना माहोल चालू होतो. या चैत्र महिन्यात हस्त नक्षत्रावर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी ज्योतिबा डोंगरावरची यात्रा पार पडते. साधारणपणे आठ ते दहा लाख भाविक या या यात्रेला उपस्थित असतात. याच यात्रेत पहिला मान असणारा तीर्थक्षेत्र निनाम पाडळी या गावाबद्दल आपण माहिती घेऊया. सातारा जिल्ह्यातील ठराविक मोठ्या यात्रामध्ये पाडळी गावचा समावेश होतो. शासनाने नुकताच काही वर्षे पूर्वी या तीर्थक्षेत्राला क हा दर्जा दिलेला आहे. श्रीवाडी रत्नागिरी येथील दख्खनचा राजा ज्योतिबा अर्थात नाथ केदारेश्वर हे बद्री केदाराचे रूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी व बारा सूर्यांचे तेज या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजे ज्योतिबा किंवा केदारनाथ. ज्योतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे तेज, प्रकाश, वायू, तेज, आप म्हणजे पाणी, आकाश व पृथ्वी या पंचमहाभूतांपैकी तेजाचे शक्तिदैवत म्हणजे वाडी रत्नागिरीचा ज्योतिबा. ज्योतिबा डोंगरावरची व गावातील यात्रा पार पडणे हे मोठे जखमीचे काम असते. पण पाडळीकर संपूर्ण गाव हे एकत्र होऊन रांगडेपणाने ही यात्रा पार पाडतात. यात्रेमध्ये गावातील अठरा पगड जातीसहित प्रत्येक घटक सामील असतो. हे गावच्या एकीचे प्रतीक आहे. सासनकाठीला तिचे स्वतःचे असे चोवीस देवसेवक आहेत. यामध्ये कारखानदार, भालदार, इटेकरी, हलगीवाले, धड धडशी, चौगुला, शिवता, शिंपी, कोळी आणि माई, कुंभार, हरदास, तेली, दिवटी, नाटडौरी, रुमाल, परीट, छत्री, अब्दागिरी, गुरव, रखवालदार इत्यादी आहेत. हे आपापली सेवा चोख बजावतात व मानाच्या तीन प्रमुख तक्षिमा आहेत. यावरून सासनकाठीची व्याप्ती आपल्या लक्षात येते. दख्खनचा राजा ज्योतिबाला साजेशा सरदाराप्रमाणेच पाडळी गावच्या या मानाच्या निशाणाचा रुबाब आहे. ज्योतिबा चैत्रोत्सवामध्ये संपूर्ण गाव महिनाभर मांसाहार वर्ज्य करते. हेही या गावचे वेगळे वैशिष्ट्य आहे. कोल्हापूर पुणे महामार्गावर सातारा तालुक्यातील नागठाणे या गावापासून पश्चिमेला पाच किलोमीटर निसर्गरम्य परिसरात वसलेले गाव म्हणजे पाडळी. या गावाचा प्राचीन उल्लेख करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये पाटलीपतन हे इंद्रदेवांचे गाव म्हणून येते. तसेच शिवकालीन कालखंडात थोरले छत्रपती शाहू महाराज, दप्तर जाधवराव व घोरपडे घराण्याच्या कैफियत आणि पानिपतच्या काळात ही सापडतात. ज्योतिबा डोंगर
जिल्हा कोल्हापूर येथील चैत्र यात्रेत सामील होण्याच्या मानाच्या एकशे आठ एकशे आठ सासनकाठ्याच्या मिरवणुकीला पहिला मान पाडळीच्या सासनकाठीचा आहे. या निशाण्याची नोंद कोल्हापूर तहसील कार्यालयात व इतिहासकालीन ताम्रपटावर आहे. कोल्हापूरचे हे राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्यकाळात प्लेगची साथ आल्यामुळे ज्योतिबा यात्रा बंद ठेवण्यात आली होती. त्यावेळी जीवाची पर्वा न करता पाडळकर यात्रेस पोहोचले होते. या गोष्टीचा अभिमान व कौतुक वाटून छत्रपती शाहू महाराजांनी पहिला मान पाडळी गावास दिला. त्याआधीही प्राचीन काळापासून ही सासनकाठी ज्योतिबाला जातच होती. गावात यात्रा व्यवस्थापनसाठी स्वतंत्र ट्रस्ट ट्रस्ट अस्तित्वात अस्तित्वात असून त्याच्या मार्गदर्शनानुसार यात्रा पार पडते. ज्योतिबा मानकरी सासनकाठीमध्ये शस्त्र असणारी ही एकमेव काठी आहे. सासनकाठी म्हणजे नाथकेदारांचा विजयध्वज किंवा ध्वज. याचबरोबर शिखरी काठी, नंदीध्वज, तरंग अशी विविध नावे घेऊन ही प्रथा दख्खन पठार, कोकण, माणदेश, मावळ, मराठवाडा, विदर्भ भागात सर्वत्र आढळते. पाडळीची सासनकाठी कुलध्वज या प्रकारात मोडते. याचं मूळ मूळ कालिका पुराणातल्या इंद्रध्वज महोत्सवाशी संबंधित आहे. वर्षभर झालेल्या गोष्टी व पुढील वर्षीचे नियोजन दख्खनचा राजा ज्योतिबा चरणाशी सांगणे या पूर्वापार चाललेल्या परंपरेने आजही हजारो सासनकाठ्या ज्योतिबा डोंगरावर जातात. सासनकाठी शासनकाठी असेही म्हटले जाते. सासनकाठी ही सुमारे चाळीस ते पंचेचाळीस फूट उंचीचे जाड वेळूची असते. हा कळक आणताना व निवडताना विशिष्ट प्रकारे पारख व पूजाविधी केला जातो. हे निशाण गर्द जांभळ्या रंगाचा फरारा असतो. प्रत्येक सासनकाठीचे निशाण हे वेगळे असते. उदाहरणार्थ हिम्मत बहादर चव्हाण सरकार यांच्या क्रमांक तीन व चार या काठ्या पांढऱ्या रंगाच्या आहेत. चालुक्यवंशीय साळुंखे घराणे म्हणजेच नावजीनाथ यांची सासनकाठी ही भगव्या रंगाची आहे. मनपाडळे व फाळकेवाडीच्या सासन सासनकाठी काळ्या पांढऱ्या रंगाच्या आहेत. सासनकाठी तीन चुनी तोरणे बांधलेले असते. निशाणावर फुलांच्या हारांची सुंदर आरास अतिशय कौशल्याने केलेली असते. सासनकाठी खांद्यावर घेऊन चालणे व तोरण्या सांभाळणे हे अतिशय कौशल्याचे काम असते. ही तोरणे सांभाळण्याचा मान प्रमुख तीन तक्षिमा येथील घराण्यांचा असतो व ते लोक ही तीन तोरणे कौशल्याने हाड हाताळतात. सांभा साधारणपणे होळी सणापासूनच गावात यात्रेची तयारी चालू होते. गुढीपाडव्याच्या दिवशी गावातील मुख्य चौकात या पार किंवा चव्हाटा या ठिकाणी संपूर्ण गाव एकत्र येते. या ठिकाणी पंचांग पूजून वाचन होऊन सर्वांना कडुलिंब, गूळ व चिंच याचे मिश्रण खाण्यास देतात. सर्वजण अगदी कडू असले तरी आवडीने खातात. यानंतर जोतिबा डोंगर येथून पाडळी गावचे गुरव हे डोंगराच्या यात्रेचे नियोजन सांगून संपूर्ण गावाला यात्रेसाठी ज्योतिबाला यायचे निमंत्रण देतात. यानंतर स्थानिक यात्रा व्यवस्थापन ट्रस्ट यांचे यात्रेचे नियोजन व आगामी तयारी सर्व गावाला सांगतात. पाडव्यानंतर दहा दिवसांनी हे निशाण यात्रेसाठी जोतिबा डोंगराकडे प्रस्थान करते. त्याच्या आदल्या दिवशी मुख्य चौकात ग्रामसभा होते. यावेळी देवाच्या देवसेवकांना मान पान दिले जाऊन त्यांना कारुका दिला जातो. याचवेळी ज्योतिबाकडे वीस ते पंचवीस बैलगाड्या या मानाच्या सासनकाठीसोबत जातात. आजच्या धावपळीच्या युगातही पाडळीकरांनी ही बैलगाडी नेण्याची परंपरा जोपासली आहे. विशेष बैलगाडी नेण्यासाठी तयारी ही महिनाभर आधी केली जाते. यासाठी चांगल्या बैलांची निवड केली जाते. बैलगाडीची डागडुजी केली जाते. या माध्यमातून महाराष्ट्रात नामशेष होत चाललेल्या खिल्लार गोवंशीय ही राखण केली जाते, हेही तितकेच महत्त्वाचे आहे. बैलांना आठ दिवस पुरेल एवढा चारा बैलगाडीला कौशल्याने बांधला जातो व त्याचा भार बैलांवर येणार नाही याचीही विशेष काळजी घेतली जाते. तसेच ऊन व पावसापासून संरक्षण होण्यासाठी विशेष बांधणी केली जाते. या बैलगाड्या सासनकाठी जायच्या आदल्या दिवशी ग्रामसभा व कारुका वाटप होते व नंतर मानांचे शिंग फुंकल्याबरोबर चांगभलच्या गजरात मोठ्या उत्साहाने सर्व बैलगाड्या या जोतिबा डोंगराच्या दिशेने प्रस्थान करतात. हजारो गावकरी त्याची चार पावले सोबत करतात. बैलगाडीबरोबर शेकडो भक्तही पायी प्रवास चालू करतात. यात महत्त्वाच्या पानपीठ भक्तांचा समावेश होतो. पाडळी गावाच्या ग्रामस्थ या पानपिठाचा उपवास करतात. पानपीठ म्हणजे ज्वारी व शाळू भाजून जात्यावर दळून केलेले पीठ. उपवासासाठी ग्रामस्थ या पिठाचे सेवन करतात. हे पीठ केवळ पाण्याबरोबर उपवास करणारे ग्रामस्थ खातात. भूक लागल्यास केवळ हे पीठ खायचे असा तीन दिवस हा उपवास असतो. जोतिबा डोंगरावर पोहोचेपर्यंत पानपीठ हाच आहार हे भक्त घेतात. हा संपूर्ण पायी प्रवास अनवाणी पायाने करावा लागतो. डोंगरापर्यंत पोहोचेपर्यंत अनेक भाविकांच्या पायाला फोड येतात, पण केवळ चांगभलच्या जयघोषाने या भाविकांना ऊर्जा मिळते. गावातील ज्या मात माता भगिनी किंवा ग्रामस्थांना काही कारणामुळे डोंगरावर जाता येत नाही ते भक्त गावात राहून या प्रकारे तीन दिवस उपवास करतात. डोंगराकडे जाताना वेळी सर्व ग्रामस्थ जोतिबा मंदिरा येथे जमा होतात. यावेळी निशाणाला उंची रेशमी पोशाख चढवला जातो. हाराची आरास केली जाते. हे काम अत्यंत अनुभवाने व कौशल्याने केले जाते. पोशाख चढवले नंतर पहाटे सहा पंधरा वाजता निशाणाचे व ज्योतिबा देवाची आरती होऊन नारळ, सत्कार आदी पूजा विधी होऊन निशाण ज्योतिबा डोंगराच्या दिशेने प्रस्थान करते. त्यावेळी पंचक्रोशीतून हजारो भाविक श्रीदर्शनासाठी गर्दी करतात. पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटांनी ते साडेदहा वाजेपर्यंत निशाण गावातील छबिना संपवून ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिराला प्रदक्षिणा घालून गावातून बाहेर पडते. या निशाणाबरोबर हजारो ग्रामस्थ पायी, सायकल, गाडी या माध्यमातून सोबत करतात. यानंतर हे निशाण पाडळी, इंदोली, उमरज, कराड, कासेगाव, ऐतवडे, बहिरेवाडी, जाखले, केखले, डोंगरपायथा अशा परंपरागत तीन दिवसाचा प्रवास करत ज्योतिबा मुख्य यात्रेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी श्री यमाई दरबारी मंदिराजवळ हजर होते. तिथे गावचे गुरव, ज्योतिबा देवस्थानचे भालदार, चोपदार व इतर देव देवसेवक तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे पदाधिकारी निशाणाचे स्वागत व पूजन करतात. यानंतर निशाण ज्योतिबा मंदिराकडे प्रस्थान करते. मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालून मंदिर शिखराशी निशाणाची भेट घातली जाते. यानंतर मानपान होऊन निशाण आपल्या मुक्काम ठिकाणी मार्गस्थ होते. मुख्य यात्रेदिवशी सकाळी सर्व पाडळी ग्रामस्थ मिरवणुकीने ज्योतिबा देवस्थान व्यवस्थापन समिती तसेच ग्रामपंचायत ज्योतिबा डोंगर यांची भेट घेतात. यावेळी देवस्थान समिती दुपारी चालू होणाऱ्या मुख्य यात्रेचे नियोजन सांगते व निमंत्रण देतात. त्यानुसार ग्रामस्थ यात्रेसाठी निशाण तयार करतात. यावेळी हार, तुरे यांनी निशाण आकर्षक पद्धतीने सजवले जाते. त्यानंतर आरती होऊन निशाण ज्योतिबा मंदिराकडे प्रस्थान करते. हा सोहळाही पाहण्यासारखा असतो. हजारो पाडळी ग्रामस्थ स्वयंशिस्तीने चांगभलचा गजर करत मंदिरात दाखल होतात. यावेळी असणारा पाडळकरांचा पांढरी टोपी व सदरा हा पोशाख ही मोठ्या कुतूहलाचा विषय ठरतो. संपूर्ण गर्दीच्या छबिन्यात पाडळकरांची टोपी पडत नाही. यानंतर मंदिराच्या आवारात प्रवेश करून प्रदक्षिणा घालून नियोजितस्थळी येऊन थांबतात. मान्यवर मंत्री आदी पदाधिकारी यांचे आगमन झाल्यावर बरोबर दीड वाजता भालदार, चोपदार हे यात्रा चालू झालेले कळताच यानंतर मानाचे निशाण यांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते होऊन चैत्री यात्रा सोहळा चालू होतो. यावेळी प्रचंड गर्दी व उत्साहाचे वातावरण असते. सोबत हजारो ग्रामस्थ भाविक असतात. गावातील घरटी एकतरी माणूस यात सहभागी असतो. मानाच्या सासनकाठीमागे बाकीच्या मानाच्या सासनकाठीचे पूजन केले जाते. लाखोच्या गर्दीतील ही यात्रा पार पाडणे मोठ्या जिकिरीचे काम असते, कारण यात्रेची वाट ही पाडळकरांच्याच तया तयार करावी लागते. पण मुळातच रांगडे पाडळकर ही जबाबदारी पार पाडतात. श्री ज्योतिबा मंदिर ते यमाई मंदिर व पुन्हा ज्योतिबा मंदिर असा छबिना असतो. यावेळी लाखो भाविक गुलाल खोबरे निशाणावर उधळतात, चांगभलाचा गजर करतात. शासनकाठी मागोमाग ज्योतिबा देवांची पालखी निघते. पालखीबरोबर श्रीनाथांचा स्वतंत्र लवाजमा असतो. पालखी श्री यमाई मंदिरासमोर आल्यानंतर देव पालखीसहित सदरेवर बसतात. यावेळी कट्याररूपी जमदग्नी ऋषी व यमाई देवी यांचा विवाह सोहळा पार पडतो. यानंतर मानाचे निशाण पुन्हा मुख्य मंदिरात येते व येथे पुन्हा प्रदक्षिणा होऊन देव सदरेवर बसतात. डौरी गीते व नाथ भुजंग कवणे आदी विधिमार्ग होऊन तो पुढल्यानंतर पालखी मंदिरात जाते. निशाणाला मानाचा विडा मिळतो व मुख्य यात्रेची सांगता होते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी निशाण व पालखी प्रदक्षिणा सोहळा होतो. तो पुढल्यानंतर निरोपाचे विडे घेऊन निशाण परतीचा प्रवास सुरू करते. यावेळी संपूर्ण ज्योतिबा डोंगरावर गुरव समाज निरोप देण्यासाठी उपस्थित असतो. याच रात्री निशाण डोंगर उतरून मुक्काम ठिकाणी पोहोचते. परतीचा मार्ग ज्योतिबा डोंगर, आयतवडे, कासेगाव, कराड, उंब्रज, वडगाव, पाली, गणेशवाडी, पाडळी असा तीन दिवसाचा असतो. जाताना व येताना ज्या गावाचा गावात सासनकाठी थांबते तिथे छोटी यात्रा भरते. सासनकाठी ज्योतिबाकडे मार्गस्थ होताना व माघारी येत असताना रस्त्यात ठिकठिकाणी गावोगावी दर्शनासाठी मोठी गर्दी होते. सुवासिनी महिला निशासन ओवाळण्यास येतात. भाविक मंडळी निशासनास विविध आकर्षक हार, पाच नारळाचे तोरण, नोटांच्या माळा बांधतात. या ठिकाणी छबिना, आरती व अन्नदानाचे नियोजन हे गावकरी मोठ्या आनंदाने व भक्तीने करतात. तीन दिवसांचा प्रवास करून हे निशाण ज्या दिवशी पाडळी गावात पोहोचते त्या दिवशी पाडळी गावची यात्रा असते. यावेळी पाडळी पंचक्रोशी तसेच इतर जिल्ह्यातील लाखो भाविक श्रींच्या दर्शनासाठी गोळा होत असतात. यावेळी भक्त नवी भाविक हार, तुरे, गोंडे, नारळाचे तोरणे व नोटांच्या माळा श्रीचरणी अर्पण करत असतात. गावाच्या पा पवक्ता किंवा पादुकता पादुका या ठिकाणी ठिकाणपासून ही यात्रा सायंकाळी चार वाजता चालू होते व वाजत गाजत हे निशाण रात्री साडेआठ वाजता ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर येथे पोहोचते. त्यानंतर रात्री साडेनऊ वाजता गावातील मुख्य चौकात व्हन या पारंपरिक ठिकाणी निशाण छबिन्यासाठी उभे राहते. रात्रभर चालणाऱ्या या छबिन्यात भक्त, भाविक व गावकरी लोक श्रींना नारळ, तोरणे, नोटांच्या माळा भक्तिभावाने अर्पण करतात. श्रद्धेने नवस बोललेले जातात व फेडलेही जातात. रात्रभर छबिना पार पडल्यानंतर पहाटे पाच वाजता हे निशाण श्री ज्योतिबा मंदिराकडे प्रस्थान करते. सकाळी आठ वाज वाजेपर्यंत हे निशाण ज्योतिबा मंदिर येथे पोहोचते. त्यानंतर आरती होऊन या दिवसाचा कार्यक्रम संपतो. यानंतर पाच दिवस सकाळ संध्याकाळी श्रींची आरती होते. पाचव्या दिवशी पाकाळणी प्रक्षालनाचा कार्यक्रम होतो. या दिवशी ही भाविक वा देवा देवासेवक विविध स्वरूपात श्रीनाथांच्या चरणी आपली सेवा अर्पण करतात. साडेआठ वाजता महाआरती होते. दहा वाजता पा पाखाळणीचा मुख्य कार्यक्रम चालू होतो. यात निशाणाला घातलेला पोशाख उतरवला जातो. यात्रेचा सर्व जमा खर्च जाहीर केला जातो. अशा तऱ्हेनं ही यात्रा पार पाडली जाते. माझ्या माझ्या माहितीप्रमाणे मला जेवढी माहिती माझ्या वाचनात आली ती माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. शेवटी एवढंच म्हणेन, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.